बुलढाण्यात आज भारत मुक्ती मोर्चा आणि बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीने विविध मागण्यांसाठी निदर्शने करण्यात आली. बंदला संमिश्र प्रतिसाद मिळाला असून जयस्तंभ चौकात घोषणाबाजीसह आंदोलकांनी बॅलेट पेपर, जनगणना आणि बोधगया ताब्याबाबत मागण्या मांडल्या. बुलढाणा जिल्ह्यात आज भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या वतीने ईव्हीएम हटवा, बॅलेट पेपर लागू करा, ओबीसी आधारित जातनिहाय जनगणना घ्या आणि बोधगया येथील महाबोधी महाविहार बुद्धिस्ट भिक्खू संघाच्या ताब्यात द्या या प्रमुख मागण्यांसाठी निदर्शने करण्यात आली. जयस्तंभ चौकात आयोजित या आंदोलनात आंदोलकांनी सरकारच्या निवडणूक पद्धतीवर, सामाजिक न्यायावर आणि बौद्ध धार्मिक अधिकारांवर प्रश्न उपस्थित केले. भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष VamanMeshram यांच्या नेतृत्वाखाली हा देशव्यापी बंद पुकारण्यात आला होता. त्याला बुलढाणा जिल्ह्यात संमिश्र प्रतिसाद मिळाला. प्रमुख बाईटमध्ये प्रांतीय अध्यक्ष प्रताप पाटील यांनी स्पष्ट सांगितले की ईव्हीएम म्हणजे लोकशाहीचा घात आहे. बॅलेट पेपर हीच खरी लोकभावनाची अभिव्यक्ती आहे. तसेच राज्य महासचिव संगीता मोहोळ यांनी बोधगया महाविहाराचा मुद्दा मांडत सांगितलं की बौद्धांचे धार्मिक स्थळ त्यांच्या ताब्यातच असावे, हा मूलभूत अधिकार आहे. पोलीस बंदोबस्तात शांततेत आंदोलन पार पडले, यामुळे प्रशासनाकडून कोणतीही अडचण झाली नाही. मात्र आंदोलकांच्या या मुद्द्यांवर आता सरकारने स्पष्ट भूमिका घेणे गरजेचे आहे, अशी भावना व्यक्त केली जात आहे.